नवी मुंबईमध्ये विविध नागरी समस्यांसाठी मनसे आक्रमक झाले. कोपरखैरणे वॉर्ड ऑफिसवरती मनसेच्या माध्यमातून जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळेला मनसेचे प्रवक्ते आणि शहर अध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वात मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. कोपरखैरणेमध्ये अहिल्याबाई होळकर माता बाल रुग्णालय बनून तयार आहे, पण त्याचे उद्घाटन न झाल्यामुळे गर्भवती महिलांची प्रचंड गैरसोय होत आहे. तसेच इतर विविध नागरी समस्यांनी नागरिक त्रस्त आहेत. खराब रस्ते, पदपथ, मलेरिया डेंग्यूची साथ, अतिक्रमणाचा विळखा, उद्यानाची दुरावस्था, रस्त्यावरती पडलेला घनकचरा अशा विविध नागरी समस्यांनी कोपरखैरणे या ठिकाणी थैमान घातलेलं आहे. या समस्यांचा जाब विचारण्यासाठी मनसेतर्फे जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या समस्या सोडवल्या नाहीत तर आंदोलन आणखीन तीव्र करण्याचा इशारा देखील यावेळेला गजानन काळे यांनी दिला आहे.